नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. कृषिकमध्ये समोर आपण आलो आहे आणि येथे आपल्याला हे जे डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट दिसत आहेत याबद्दल माहिती येथे ज्या प्रतिनिधी आहेत मॅडम.
माझं नाव शैली भराड. मी थर्ड इयर ॲग्रिकल्चर स्टुडंट आहे, इथेच कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर बारामतीमध्ये. हे सगळे इटालियन हर्ब्स आहेत आणि हे मोस्टली स्पायसेस, मेडिसिनल आणि अरोमॅटिक क्रॉप्समध्ये मोडले जातात.
बोलले जातात. बरं, वन बाय वन आम्हाला तुम्ही सांगा हे कोणकोणते आहेत.
आता हे पहिलं तुम्ही बघताय तर पहिलं हे सेज आहे. तर सेज आपण मोस्टली इटालियन डिशेस जे असतात त्याच्यामध्ये आपण हे ॲड करू शकतो. हे फ्लेवर येण्यासाठी, फ्लेवर एन्हान्सिंगसाठी यूज होतं. त्यासोबत याच्या मेडिसिनल प्रॉपर्टीजसुद्धा आहे भरपूर साऱ्या. तर याची पेस्ट वगैरे बनवली जाते किंवा ड्राय करून पण आपण यूज करतो हे, किंवा चहा वगैरे पण असतो याचा.
त्याच्यानंतर नेक्स्ट.
हे आहे ऑर्गॅनो. ऑर्गॅनो आता तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, आपण पिझ्झावरती जे टॉपिंग खातो हे सगळं ते वालं ऑर्गॅनो असतं. तर हे ऑर्गॅनोसुद्धा ड्राय करून मग त्याचा यूज केला जातो फ्लेवर एन्हान्सिंगसाठी. त्यासोबत याच्या मेडिसिनल प्रॉपर्टीज आहे. याचं ऑइल एक्स्ट्रॅक्शन पण केलं जातं, पावडर फॉर्ममध्ये पण आपण यूज करतो. याच्यासुद्धा चहा बनवला जातो. हा कॅन्सर सेल्सला ग्रो होण्यापासून थांबवतो आणि त्याबरोबर मेंटल हेल्थ वगैरे पण चांगली राहते आपली आणि स्ट्रेस रिलीफ वगैरे पण करतो.
मेडिसिनल प्लांटमध्ये येते म्हणा हे.
हां, मेडिसिनल आणि स्पायसेसमध्ये पण येतं हे. मोस्टली तर स्पाइस म्हणून यूज केलं जातं, कारण याचं ऑइल एक्स्ट्रॅक्शन खूप मोठी प्रोसेस आहे आणि महाग आहे.
ठीक आहे.
हे रोजमेरी आहे. हे सुद्धा, याचं सुद्धा स्पाइस म्हणून यूज केला जातो, फ्लेवरिंग मटेरियल म्हणून, आणि याचं ऑइल एक्स्ट्रॅक्शन पण केलं जातं, इसेन्शियल ऑइल मेनली. त्याचं इसेन्शियल ऑइल हे एक तर अरोमॅटिक इंडस्ट्रीमध्ये जातं, म्हणजे परफ्युम्स वगैरे बनवण्यासाठी, किंवा मग मेडिसिनल युजेस पण खूप सारे आहे, म्हणजे होमिओपॅथी झालं, आयुर्वेदामध्ये हे आपण यूज करतो. जसं करोना झालं तर आपण हे म्हणजे उकळत्या पाण्यात टाकून याची वाफ वगैरे घेत होतो. हे अस्थमा वगैरे क्युअर करण्यासाठी पण इम्पॉर्टंट आहे. आणि मोस्टली हे हेअर ऑइलमध्ये वगैरे यूज करता, हेअर ग्रोथ याने छान होते.
ओके, तर हे सर्व एक्झॉटिक आहेत.
हां.
आपल्या एन्व्हायरमेंटल कंडिशनमध्ये आता हे ग्रो होत आहेत.
हां,
याची फार्मिंग होते का आपल्याकडे?
आपल्याकडे मोस्टली नाही. आपल्या भारतामध्ये सुद्धा म्हैसूर आणि उटी तिकडे आता याचं कल्टिवेशन सुरू आहे, पण महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आपण इंट्रोड्यूस करतो आहे.
म्हणजे महाराष्ट्रामध्ये असं म्हणता येईल की याचं इंट्रोडक्शन किंवा डोमेस्टिकेशन बारामतीच्या KVKला सध्या होत आहेत.
हां,
ओके, ठीक आहे, thank you.
Thank you.